पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आपल्या भूतान दौऱ्यात भूतान नरेश जिग्मे खेसर नामग्येल वांगचूक यांच्यासह थिंपू इथल्या चांगलिमिथांग स्टेडियममध्ये आयोजित कालचक्र अभिषेक सशक्तीकरण समारंभात सहभाग घेतला. कालचक्र अभिषेक हा उत्सव तिबेटी बौद्ध धर्मातील पवित्र विधी असून त्या माध्यमातून ज्ञानप्राप्तीसाठी विशिष्ट ध्यान पद्धतीद्वारे सामर्थ्य प्राप्त होतं अशी धारणा आहे. आपला भूतान दौरा आटोपून पंतप्रधान मायदेशी येण्यासाठी रवाना झाले आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतान नरेश जिग्मे खेसर नामग्येल वांगचूक यांच्यात काल प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा झाली. यावेळी उभय देशांदरम्यान अक्षय ऊर्जा, आरोग्य देखभाल आणि औषध निर्माण तसंच मानसिक आरोग्यासाठी संस्थात्मक उभारणी करण्याबाबत तीन सामंजस्य करार करण्यात आले. कॅनडामध्ये सुरू असलेल्या जी सेवन राष्ट्रांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत.